नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र सायली अर्जुनला उठवण्याचा खूप प्रयत्न करत असते आणि सतत ती एकच वाक्य बोलत असते की अहो उठा ना. इकडे मात्र मधुभाऊ पण हे सगळं बघतच असतात. दुसरीकडे सायली म्हणत असते, तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर हवं होतं ना, आणि आता असं म्हणून ती बोलू लागते की माझं खरंच तुमच्यावर खूप मनापासून प्रेम आहे. दुसरीकडे मात्र आता संतापलेल्या रविराजला शांत करते पूर्ण आजी आणि म्हणते की जरा तू ऐकून तरी घे रविराज, तुला असं वाटतं का की आमच्या घरामध्ये येऊन तुझी मुलगी सुखात राहणार नाही? तेव्हा मात्र प्रतिमाही पूर्ण आजीकडे बघू लागते. मान्य आहे मला, मी काही दिवस प्रतिमाला दिलेलं वचन मोडलं किंवा विसरले. इतक्यात प्रतिमा म्हणते, पण अर्जुनचं लग्न झालेलं आहे. तर तेव्हा लगेचच तन्वी तिच्याकडे बघू लागते. इकडे मात्र पूर्ण आजी म्हणतात, अगं पण ते लग्न कुठं खरं होतं, कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं होतं ना. आणि इकडे मात्र लगेचच रविराज म्हणतो, त्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल आपण नकोच बोलायला, तेच बरं होईल. दुसरीकडे मात्र आता अर्जुन अजिबात चांगला मुलगा नाहीये हे मात्र आता रविराज सांगू लागतो. इकडे आता प्रियाला टेन्शन येतं आणि कल्पनाला सुद्धा टेन्शन येतं. दुसरीकडे मात्र अर्जुनला उठवण्याचा खूप प्रयत्न सायली करते. तेवढ्यात धावत पळत तिथे चैतन्य येतो आणि काय झालं याला असं म्हणून विचारू लागतं. इकडे मात्र आता सायली त्याला खूपच उठवण्याचा प्रयत्न करत असते, सतत त्याला आवाज देत असते, तरीसुद्धा अर्जुन उठत नाही. आणि जेव्हा ती म्हणते की माझं तुमच्यावर खरंच खूप मनापासून प्रेम आहे, तेव्हा मात्र आता अर्जुन हालचाल करायला लागतो आणि तो हळूहळू शुद्धीवर येण्याचा प्रयत्न करत असतो. दुसरीकडे मात्र रविराज खूपच चिडलेला असतो आणि इकडे आता अस्मिता पण मध्ये बोलू लागते की पण त्या दोघांचं तर खोटं लग्न होतं ना, आणि मला असं वाटतं आहे की आता आपण यांचं लग्न करून द्यायला पाहिजे. इकडे मात्र प्रताप अस्मिताला शांत बसायला लावतो, आम्ही मोठी माणसं बोलतो आहोत ना, तू गप्प बैस. त्यानंतर मात्र रविराज जरा शांत हो, खाली बैस, आपण शांतपणाने बोलू. तर इकडे कल्पना म्हणते, अर्जुनच्या आत्ताच्या चुका जर आपण विसरलो तर तुम्हाला नाही वाटत का तो एक आदर्श जावई आहे? तेव्हा मात्र आता लगेचच रविराज नकार देतो, नाहीये तो आदर्श जावई असं म्हणतो. इकडे मात्र आता लगेचच प्रियाला टेन्शन येतं, आता काही खरं नाही लग्नाचं. दुसरीकडे रविराज स्पष्टपणे नकार देतो आणि अर्जुनला मी माझी मुलगी देणार नाही असं तो सांगू लागतो आणि मी माझ्या मुलीचा बळी देणार नाही. तेवढ्यात आता पूर्णाजी म्हणते, आमच्या घरात सून म्हणून येणं म्हणजे बळी देणं आहे का? तर आता रविराज तिच्याकडे आश्चर्याने बघू लागतो. त्यानंतर मात्र त्याला फारच राग येत असतो, परंतु तो आता शांत बसतो. दुसरीकडे मात्र आता हळूहळू अर्जुन शुद्धीवर येत असतो आणि आता सायली मात्र त्याला हळूहळू उठवत असते. त्यानंतर ती त्याला म्हणत असते की तुम्हाला जर काही झालं असतं तर माझा जीव गेला असता हो, तुम्ही विचार नाही केला का? आणि मला माझ्या डोक्यावर हा शिक्का नको आहे की माझा नवरा गुंड आहे म्हणून. आणि असं म्हणून ती त्याला सावरण्याचा प्रयत्न करते. दुसरीकडे मात्र आता प्रतिभा पण म्हणते आणि असंही अर्जुनचं विधिविधीत लग्न झालेलं आहे, त्यामुळे त्याचा दुसऱ्या लग्नाचा प्रश्न येतो कुठे? हे ऐकून मात्र विमललाही समाधान होतं आणि मी त्या दोघांच्या मनामध्ये आणि डोळ्यामध्ये बघितलं आहे, त्यांचं एकमेकांवर खरंच खूप प्रेम आहे. पण आता कल्पना म्हणते पण ते खोटं होतं ना? तेव्हा मात्र रविराज म्हणतो पण कायदा हे मानत नाही, ते लग्न खरं आहे हेच कायदा मानतो. आणि लगेचच अस्मितामध्ये म्हणते मग त्यांचा जर डिवोर्स झाला तर तुला हे लग्न मान्य आहे ना रविराज काका? तर लगेच रविराज म्हणतो मी असंही म्हटलेलं नाही. म्हणजे रविराज पूर्णपणे सगळ्या बाजूने आपला नकारच आता या दोघांच्या लग्नाला कळवत असतो. तेव्हा प्रतिमाही म्हणते मलाही नाही वाटत की त्या दोघांना आपण वेगळं करावं, त्यांचं एकमेकांवर प्रेम आहे. इकडे मात्र अस्मिता म्हणते तू भोळी आहे ना प्रतिमा आत्या, म्हणून तिला तिने तुला फसवलं, तिने हे सगळे नाटकं केले ग, बाकी काही नाही. असं म्हणून आता अस्मिता प्रतिमाला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण प्रतिमाचा ठाम विश्वास असतो की सायली ही खरी मुलगी आहे. दुसरीकडे मात्र आता लगेचच प्रिय मनाशी म्हणते मला माहिती आहे तू माझी आई नाहीच आहे, पण निदान वैरी तरी नको बनू, बोलली अर्ध्या मेंदूची बाई. आणि असं म्हणून तिचा रागराग करू लागते. दुसरीकडे मात्र आता सायली अर्जुनला सावरण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याला सांगत असते की बघा बरं किती लागलं आहे आणि खरंच सांगा बरं, जर तुम्हाला काय झालं असतं तर मग मी काय केलं असतं. त्यावर आता अर्जुन म्हणतो पण तुम्ही आत्ताच म्हटले ना तर ते मला परत ऐकायचं आहे. मग आता पुन्हा सायलीला हसू येतं आणि आता ती I love you असं म्हणते आणि तेव्हा मात्र आता अर्जुनला खूपच आनंद होतो आणि कुसुम आणि चैतन्याला पण प्रचंड आनंद होतो. आणि आता ह्या ज्या आत्ताच नाही पूर्ण शेवटच्या श्वासापर्यंत मला तुमच्यासोबत अख्खं आयुष्य घालवायचं आहे असं म्हटल्यावर आता लगेचच अर्जुन तिच्या तोंडावर हात ठेवतो आणि प्रेमाने तिला जवळ घेतो. हे बघून चैतन्य आणि कुसुमही खुश होतात. दुसरीकडे मात्र आता रविराजने पूर्णपणे या लग्नाला विरोध केलेला असतो, तरी अस्मिताही पुन्हा पुन्हा प्रयत्न करत असते, पण मात्र आता रविराज त्याचं मत बदलायला तयार नसतो. तर तेव्हा आता जिची लग्नाची गोष्ट आहे तिला तरी विचारूया असं अस्मिता म्हणते. तर तेव्हा लगेचच पूर्ण आजी म्हणतात तू केव्हापासून काहीच बोलत नाहीये तन्वी, तू बोल ना. आणि कल्पनाही विचारते तुला मान्य आहे का हे लग्न? तर लगेच ती म्हणते आता माझ्या लग्नाबद्दल मीच कसं बोलू, पण तुम्ही मोठ्यांनी ठरवलं तर चालेल आणि अर्जुनला मी सगळ्या चुकांसकट एक्सेप्ट करेल, कारण माझं त्याच्यावर मनापासून प्रेम आहे. आणि हे ऐकून मात्र रविराजला अजिबातच आवडत नाही आणि प्रतिमाला सुद्धा ही गोष्ट पटत नाही. त्यामुळे ते दोघं नकार देत असतात. परंतु आता तन्वीच्या म्हणजेच प्रियाच्या आग्रहाखातीर आता पुढे ते त्यांचा निर्णय बदलणार का हे आपल्या येणाऱ्या भागात बघायला मिळणार आहे.
दुसरीकडे मात्र सायली अर्जुनला घरात घेऊन येते तर तावा तावाने मधुभाऊ समोर येतात. ह्याला इथे कशाला असं अर्ध वाक्य बोलतात. तेवढ्यात सायली म्हणते आज काही बोलायचं नाही. आणि इतक्यात आता लगेचच मधुभाऊ म्हणतात तुला तुझी मनमानीच करायची आहे तर मग कर, आणि असं म्हणून तिथून घरातून निघून जातात. इकडे मात्र अर्जुन म्हणतो पण ते निघून गेले. तर सायली म्हणते जाऊ द्या त्यांना, आणि असंही ते घरात थांबले असते ना तर त्यांनी फक्त तुमचा अपमानच केला असता आणि ते आज तरी मला सहन झालं नसतं, असं म्हणून ती अर्जुनला समजावून सांगते. तरीसुद्धा अर्जुन म्हणतो पण ते कुठे गेले असेल, जा तुम्ही त्यांच्याशी बोलून बघा. तर सायली म्हणते तुम्ही नका आता त्यांचा एवढा विचार करू. आणि कुसुमसुद्धा म्हणते हो तुम्ही आता त्यांचा विचार करू नका, आता तुमची तब्येत जास्त महत्त्वाची आहे, त्यांचा आपण नंतर बघू. आणि इकडे मात्र चैतन्यालाही फार आनंद होत असतो की आता सायली आणि अर्जुन हे कायमचे जवळ आलेले आहे. दुसरीकडे मात्र आता अर्जुन आणि सायली एकमेकांशी प्रेमाने बोलत असतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अर्जुन प्रेमाने सायलीच्या गालावर हात ठेवतो आणि तिला म्हणू लागतो की मला खात्री आहे तुम्ही सगळं काही जिंकून पुन्हा आपल्या घरी येणार आहात, हा माझा विश्वास आहे आणि आपण दोघंही मिळून ते खरं करून दाखवू. इकडे मात्र आता सायलीला सुद्धा खूपच लाज वाटू लागते, कारण आता अर्जुननी तिला पहिल्यांदा स्पर्श केलेला असतो. दुसरीकडे मात्र आता अर्जुन डायनिंग टेबलवर जेवायला बसतो तेव्हा पूर्ण आजी म्हणते की आम्ही आता एक निर्णय घेतलेला आहे. तर तो म्हणतो हो बोला ना डॅड, काय बोलायचं आहे. तर पूर्ण आजी म्हणू लागते की आम्ही सगळ्यांनी तुझं आणि तन्वीचं लग्न करायचं ठरवलेलं आहे. आणि हे ऐकून मात्र आता अर्जुनचा प्रचंड संताप होतो आणि तो सगळ्यांकडे खूपच रागाने बघू लागतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.